I News.
राष्ट्र उभारणीसाठी स्त्रियांचा मोठा वाटा आहे. त्यांना शिक्षणाची दारे खुली करून दिल्यामुळेच आजची स्त्री प्रत्येक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवत आहे. आवडीचे क्षेत्र निवडून समाजात नाव उंचावत आहे. चारित्र्यवान मुलं घडवण्याचे कार्यही स्त्रियाच करतात. म्हणूनच एका खेड्यातील मुलास आईने राजा कसा असावा याचे उत्तम धडे दिल्यामुळेच बडोदा संस्थानला सयाजीराव गायकवाडांसारखा सर्वगुण संपन्न राजा लाभला, असे विचार विद्यावाचस्पती विवेक घळसासी यांनी मांडलेत. satana येथील स्वर्गीय सहकार महर्षी वसंतराव दगाजी पाटील यांच्या 19व्या पुण्यस्मरणानिमित्त आयोजित वसंत व्याख्यानमालेत द्रष्टा राजा श्री सयाजीराव गायकवाड या विषयावर आयोजित व्याख्यानात घळसासी बोलत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत कैलासवासी दादासाहेब वसंतराव दगाजी पाटील ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर संजय पाटील यांनी केले. यावेळी तालुक्यातील 10वी व 12वी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थी सौरभ किरण दशमुखे, श्रावणी सुरेश बच्छाव, ईशा बच्छाव, मयुरी शेवाळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर शेतकी संघाचे अध्यक्ष प्रल्हाद पाटील उपस्थित होते. यावेळी बोलताना विवेक घळसासी म्हणालेत, प्रत्येकाला सर्व काही उपलब्ध असतानाही आपल्याला आज सयाजीराव घडवता येत नाहीत. आजच्या कलियुगात चारित्र्यवान मुलगा किंवा मुलगी घडविता येत नाहीत, हे दुर्दैव आहे. स्त्री शक्तीमुळेच उद्याचा भारत अधिक शक्तिशाली होणार आहे. अडाणी लोकांनी समाज पुढे नेण्याचे कार्य केले. आज आपण शिक्षण घेऊन पैशाव्यतिरिक्त देशाचा किंवा राष्ट्राचा विचार करत नाहीत, हे उद्याच्या अधोगतीचे लक्षण आहे. लहानपणापासूनच मुलांना योग्य मार्गदर्शनातून न घडवले गेल्यामुळेच आज पैसे देऊन मोटिवेशनल क्लास लावण्याचा बिकट प्रसंग आला आहे. घरातून आईने लहान वयातच राजा कसा असावा, राज्य कसे चालवावे, थोरा मोठ्यांशी कसे बोलावे, कसे वागावे, संयम, न्याय, नीतिमत्ता अशी शिकवण दिल्यामुळेच सयाजीराव गायकवाड घडलेत. त्यातून त्यांनी 64 वर्षे राज्य केले. म्हणूनच संस्थानिक राजा कसा असावा तो सयाजीराव गायकवाडांसारखा असावा असे नावे घ्यावे लागते, असा विचार घळसासी यांनी मांडला. व्याख्यानमालेस शंकरराव सावंत, श्यामकांत मराठे, सुभाष पाटील, किशोर भांगडिया, समीर पाटील, जगदीश मुंडावरे, महेंद्र पवार, श्यामकांत कापडणीस, कल्पना येवला, जनार्दन सोनवणे आदींसह शहरातील नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक जितेंद्र मेटकर यांनी केले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, satana.